मित्रांनो, हा व्हिडिओ खास दिवाळीसाठी आहे. जर कोणाची बायको लई तगादा लावित असेल ना, साडी पाहिजे मला, शॉपिंगला चला आणि हे पाहिजे, अशा नाटकांना बंद करायची बायकांची. डायरेक्ट सरळ सरळ चप्पल काढायची आणि ना पायात घालून ना लगेच शॉपिंगला नाही. आवडलं तुझं?
हो, चला.
चला, आलोच आलोच.
हो, या लवकर.
मित्रांनो, लय मनावर नका घेऊ. येतो मी शॉपिंग करून येतो. चला.
होय हो.
काय?
तुम्ही अशी कोणती गोष्ट पाहिली तुम्ही मला पाहायला आलता तेव्हा की तुम्ही मला लगेच होकार देऊन टाकला?
रुचिका, तुझं बोलणं, चालणं, तुझा स्वभाव वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आवडल्या, म्हणून मी तुला लग्नाला होकार देऊन टाकला लगेच.
अय्यो, अजून पण त्याच गोष्टी पाहता का तुम्ही?
नाही ग, आता त्या गोष्टी नाही पाहत ग.
हा, मग?
आता फक्त मला अंधार, पश्चाताप, टेन्शन ह्याच गोष्टी दिसतात.
प्यार में क्यों होता है?
अरे काय झालं? काय शोधती? अरे काय झालं?
अहो, तो माझा सोन्याचा हार पाहिला का?
अरे नाही पाहिलं मी, खरंच नाही बघितलं मी. अरे नाही पाहिला.
करताना पाहता ना. पाहिलं नाही करताना पाहिला.
हे परमेश्वरा, मला लवकरात लवकर स्वर्गात घेऊन जा. लय वैतागलोय खाली पण देवा.
अहो, स्वर्गात जायला पुण्य करावं लागतं. तुम्ही काय काम केलंय असं पुण्याचं की स्वर्गात जाता?
असे भरपूर पुण्य केलेलं आहे मी, मला स्वर्गातच जागा भेटेल.
अहो, काय पुण्य केलं?
तुझ्यासारख्या वादळ जात त्याच्यावर एवढा दिवस सहन केलाय मी, मला स्वर्गातच जागा भेटणार नक्की.
Hello sir.
नमस्कार, बोला.
आम्ही कोण बनेल रोडपती या चॅनेलकडून आलेलो आहोत.
हो.
तुम्हाला आम्ही प्रश्न विचारणार आहोत, त्याचं तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर हे तुम्हाला रोख कॅश बक्षीस मिळणार आहे.
हो, विचारा मॅडम, विचारा ना.
तुम्हाला तुमच्या बायकोने मारायचं बंद केलं आहे का?
हा मॅडम, एक मिनिट, मी विचार करतो.
सांगा ना सर.
मॅडम, मला तुमचे काही 200 रुपये नका, मी तुम्हाला अजून माझ्याकडे 200 रुपये देतो, पण मला काही प्रश्न विचार.
आदित्य, मला एक लय दिवसापासून मनात प्रश्न आहे.
काय? आता काय?
मला सांगा, तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्यात म्हणा, मित्रांच्यात म्हणा, गेल्यावर मला काय नावाने आवाज देता बरं?
हा, गुगल. त्याच्यात हो, तू गुगलच आहे.
गुगल? हे कसलं नाव गुगल?
तुला एक प्रश्न विचारलो, तू हजार उत्तर देते. तू गुगलच आहे.
No, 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 no.
काय झालं रागात रुसायला?
तुम्ही माझ्याशी बोलू नका बरं का.
आता काय झालं?
आज माझा वाढदिवस, प्रत्येक वर्षी तुम्ही माझा वाढदिवस विसरतात. असं कसं काय होऊ शकतं की तुम्ही माझा वाढदिवसच विसरतात? सगळ्यांच्या लक्षात राहते.
अगं बाई, तुझा वाढदिवस लक्षात ठेवा असं तुला वाटतच कसं बाई?
अगं तुझं आहे ना वय वाढलंय असं वाटतच नाही ग. तू जशी लग्नाच्या अगोदर होती ना की सुंदर दिसायला एकदम तेज वगैरे आहे तेच आहे. तुझं असं वय वाढलंय असं वाटतच नाही मला.
अयो खरं?
हो, तुला असं कसं काय वाटलं मी तुझा बर्थडे वाढत नाही, पण तू वयच वाढलं नाही असं वाटत नाही रे. जा ना आपल्याला पाणी घेऊन ये ना. हो, टायमावर डायलॉग आठवला मित्रांनो, बरं झालं वाचलो. रुचिका, दरवेळेस काय असतं रे तुझं भांडणं झाले का निघायची बॅग घेऊन आई बापाकडे परत गेले ना यायचं नाही तू नीट सांगतो.
हा नाही नाही येणार. तुमचं पण प्रत्येक वेळेस झालेलं आहे बरं का. मी आता बघत आहे ना तुम्ही एकटे कसे राहतात. राहता एकटेच.
हा जा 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 जा, एकटा राहिला मोकळा आहे मी, मला पण तेच लागत आहे.
काय
मेरे तो लग गए.
काय तेच चान्स करतोय, तेच चान्स तुझं माणूस नुसतं चान्स.
आली का इथं पण बसूनच देत नाही बा एकट्याला.
अहो कुठे चालली, बसा ना.
मरायला चाललोय, येते का?
हा ठीक आहे जा, पण ते जाताना स्वेटर आणि कानटोपी घालून जा. बाहेर एक तर थंडी आहे. आजारी पडताना तर खैर नाही.
ये
काय
प्यार में क्यों होता है?
जा. हो 8 वाजले. अहो उठा.
अरे गप ना, झोपू दे रा.
अहो 8 वाजले, उठा जरा आता, उठा उठा.
अरे झोप नाही झाली माझी, झोपू दे.
अहो उठा हो, 8 वाजले, बघा बाहेर.
असं काहीतरी बोल की माझी झोप उडायला पाहिजे लगेच.
हा का?
हम्म.
तुम्ही जे रात्री चॅटिंग करीत होते ना जानू जानू म्हणू म्हणून, ते माझंच फेक आयडी.
हा.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.
उडा तिथं. उठा.
कभी खुशी कभी गम.